राष्ट्रवादी पक्षाचा मंत्री गोगावले यांचा व्हिडिओ वापरून प्रचारात वापर. राष्ट्रवादीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या सोशल मीडियामध्ये वापर झाल्याने सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. महाड नगर परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार सुदेश कळमकर यांचा सोशल मीडिया प्रचार व्हिडिओमध्ये मंत्री भरतशेठ गोगावले यांचा लोकसभेतील जुन्या व्हिडिओचा वापर करून प्रचार केलाय. हा व्हिडिओ राष्ट्रवादी पक्षाच्या विधानसभा सोशल मीडिया साईटवरती टाकलाय. त्यामुळे राष्ट्रवादी पदाच्या उमेदवाराला खासदार सुनील तटकरे, माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप, त्याचबरोबर प्रचारासाठी मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या व्हिडिओची गरज लागते का, असा सवाल नेटकरी विचारतायत. Bureau report, Swaraj Darshan, Mahad.
पण विसरायचं नाही नंतर. आताच आपल्याला निवडणुकीवरती चिन्हावरती बटन दाबायचे ते कशावरती? हा.